काय गो?
काय आहे?
बोल नको आधी, बोल नको आधी.
काय आहे?
हा, म्हणून डोकं फिरा नको. तुला कितला आवाज देणार मी? हा, बोलू नको.
का बरं?
घरामध्ये टेप बंद कर, टेप बंद कर, टेप बंद कर.
वापरू नको ना रे.
अरे बडवी ना, अरे मिरचीच न पोतय रे.
त्या मिरचीचा पोता बकस काय शिली?
बोलू नको आधी.
काय काय?
मी तुला दोन वेळा आवाज दिला, घरमा डबल आवाज येणार.
माय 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 माय, म्हणून मी तुम्हाला कोणी जाऊ देत नाही.
हा.
जर बाहेर गेला, बाहेर म्हणून आत की लगेच मला सांगतो, दार मग जोडा कोणा हातात कोणा संग बोलत होतो. नेहमी करतो ना तुम्ही मला पाप लावतो. देखा, मी तुम्हाला जर कधी काही खोटं बोलत असू ना, त्या खाल्लाले माहिती का वरलाले माहिती?
खाले मी आहे, खाले
तोय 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 तोय.
चल चल चल.
हो माऊली, तुले कस काय माहिती?
काय?
हो खाली शेन मी वरी, तुले कस काय माहिती?
मना नवरा मला नेहमी बोलत, म्हणून मी मन नवऱ्याला सांगा, मला मला पाप लावत नका लाव. खाल्लाले माहिती का वरलाले माहिती?
खाले कोण?
धरतरी माता, आकाश पिता.
वरे कोण?
मी माय ना भड लगेच बोंबले पडणारे भडवी ना.
मला वाटलं म्हणतो बाईलेच समजी की मी खाले कुठे.
दादा.
तुम्ही आता सोडावली.
नाही.
दादा, दादा, देखा, आमनं चुकाई ये, तुम्ही चोकू नका.
आता तुम्ही कोण सोडावली? हा. मला काय चोकाला तुम्ही?
तुम्ही चुकू नका. देखा, आमना वरी पहिल्यांदा होय ना, एवढा गुन्हा तुम्ही माफ करा, आम्ही चालले हो.
हा, बापले माफ करा, बापले माफ करा. हा हा, बाप नको सोडावली तुम्ही आधी.
काय करतोस?
तुम्ही चोर आहे, चोर. तुम्ही आधी पंचायत मध्ये भांड्या माझ्यासाठी.
अरे बाबे, पंचायत गरम मा.
हा.
ग्रामपंचायत मा.
हा, ग्रामपंचायत मा.
हा.
पण देख.
हो.
अरे ग्रामपंचायत मा चार लोके शाना बी राहतस.
चार येडा बी राहतात.
त्यासनी जर विचार का रे भडवा सोड, तुम्ही काय चोरी करे?
हा. हो.
खीर न मडक खावलानी चोरी कोठे लागू पडत नाही.
पुरुष न डालको. हा.
बरं चालतं. चला चला चला. हो आता रे या ना मागा बघत ना आता रे.
तुम्ही काय करा?
ग्रामपंचायत मा.
नाही का बा?
ग्रामपंचायत नाही राहत ना.
पण तुम्ही ग्रामपंचायत येणार त्यांना बद्दल आता रे, आता तुला आता रे. हा, पण या भांडा पण घरा येतस मी गावना पोलीस पाटील आहे, पोलीस पाटील.
हा हा.
या भांडा तुम्ही पंचायत मध्ये घ्या, तो ते तुम्हाला नाव ठेवतील माहितीये का?
अरे ग्रामपंचायत
आपली इज्जत नाही.
मा गौ ना सबूत मागता है कानून.
हा.
कानून मागलाय सबूत.
हा हा, कानून मागताय सबूत.
आता दिवसच माणूस तो.
त्यासनी जर आम्ही विचार काय चोरी करी, मग त्याने सबूत पाहिजे ना.
खीर नंबर का पुरुष न डालको.
ए, तुम्ही सांगणार ते बरोबर, म्हणे इज्जत जाई ना.
इज्जतनी गरज शे का?
नाही का मग?
लय 500-500 रुपया.
ओ म्हणा बापरे.
सरपंच तू ये जावई.
ए, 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 ए.
कोण बोलली तिला आता येणार आहे? तुला कसं काय माहिती सरपंच जोड जाय?
500-500 रुपया.
ओ म्हणा बापरे.
हा.
आणि त्याचं धरम करण चावली त्याला.
बरोबर.
ती टाका, इज्जत नका घालू.
हा.
काय दी टाकान काय नाही.
द्या 500 रुपये.
पहिले माहिती आहे बरोबर.
म्हणजे 500 दे ना पहिले.
500.
चल भाऊ.
याला दे का नको देऊ, मला काही लेणं नाही.
याले म्हणतात नक्क्या दन.
चल लय मग मन म्हणा इस का दे सर.
हा.
ऐ, हिस्सा हिस्सा.
मन म्हणा इस का दे. हा, तेच मन म्हणा इस का दे.
याने मी पैसे दे का?
तू देव तू असं का?
हा.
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 याले 11 रुपये दिले.
तू नागपुडी मग घालले त्या पैसा दे.
500 रुपये पाहिजे का?
हा.
पुढे हात कर.
हम्म. तरी काय आहे?
बोट पिशवी.
जास्त मत नको ठेवत जाऊ, उंदर जडा मारतस ना. तरी आहे का मला आधी काढी.
घे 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 लवकर घे.
हा?
हॅलो.
या 500 रुपयाले
हा.
हा.
आजपासून असा कोणाने घरमा घुसाणार नाही.
आई धर म्हणा आलं.
काय?
इथून आलं भांड.
तुला घरमा घुसार नाही.
आणि हो भो.
भाऊ.
इथून म्हैसले सांग दे.
ए, नीट बोल.
नाही बोल नको.
नीट बोल.
एक डोर गुंबा माकल कुतत कुतत मुतार सोबत तुला मी.
पैसे भेटी का म्हणून का?
येईल सांग दे, दरवाजा असा उघडा ठेवा नाही.
काय?
मी म्हणा घरना दरवाजा उघडा ठेवसू.
मग मी खुशी जासू. हॅलो.